त्यांना आवाज गेला पाहिजे. तुम्ही गाठ बांधताय, काय बांधताय मला माहित नाही, फुटला पाहिजे आणि आवाज गेला पाहिजे. हवा जाताना आवाज नाही आला पाहिजे, फुटताना आवाज आला पाहिजे. नाही, त्यांनीच फोडायचं. ठीक आहे, तर मी 2 मिनिटाचा वेळ आहे, तुमची वेळ सुरू होते आता. स्टार्ट सॉन्ग. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे आणि तुम्ही ठरवायचं फुटतायत की नाही, सांगा तुम्ही. फुटला फुटला, आवाज आला, आवाज आला. काउंट करायचं आहे, कोणाचे फुटतायत. जोरदार टाळ्या, दुसरा फुटलाय, जोरदार टाळ्या वाजवा. नाही फुटला. 2, इथे 2, तिकडे 0. नाही नाही, इकडे 1, इथे 2, लवकर. 3, 1 आणि 3, 4, 4 आणि 1, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. 5, जोरदार टाळ्या. तुमचा 1 मिनिट संपला, अजून 1 मिनिट आहे, लवकरात लवकर. 5, 5 आणि 1, 6, 1, ओके, 3, 7, 3, 7, 3, 7, 3, जोरदार टाळ्या. 7, 3, 8, 3, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. 4, 8, 4, आहेत आहेत तुझे. 9, 5, शेवटची 10 सेकंद. 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0, स्टॉप. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. बाप रे, 9 फुग्या फोडून आता हा रेकॉर्ड तुम्ही तोडायचा आहे. पुढे 10 झालेच पाहिजे फुगे. चला, पुढच्या फेरीत दाखल झाल्याबद्दल यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. कार्यकर्त्यांनी बोलून द्या लगेच. यातले फुगे जे आहेत ते राहू दे, बाकीचे नवीन दे.
जे फुटलेले ते बाजूला करा, जे चांगले आहेत ते फक्त ठेवा, फुटलेले बाजूला करा लगेच. मजा येते ना मजा? टाळ्या वाजून सांगा तुम्हाला मजा येते की नाही? एवढीच मजा येते, याच्या पुढे अजून जास्त मजा येणार आहे. पुढचा गेम याच्यापेक्षा भारी असणार आहे, त्यामुळे आत्ता जास्त मजा करून घ्या, याच्या पुढे जास्त अजून मजा करायची. चला म्युझिक, चला एक, मी सांगतो, 1 2 3 स्टार्ट. चला म्युझिक प्ले. 1, जोरदार टाळ्या. 1 1 2 1 2 2 2 2 2 2 2 2, नाही नाही ते नाही फुटले. 2 2 3 2 3 3, एकदम टफ फाईट चालू, एकदम टफ फाईट. 3 3, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. 4 4 5 4 4, सॉरी 5 4 5 4 5 4 2 6 5 6 5 6 6 6, एकदम टफ फाईट चालू आहे. 6 6 7 6, तो बिचारा 2 फुगे फोडण्याचा प्रयत्न करतोय. 6 8 6, फुगे फुगे आहेत आहेत, गेलो, फुगे फुगे आहेत तुमच्या समोर. हा बलून द्या, बलून द्या लवकर. 9, शेवटचे 10 सेकंद बाकी आहेत. 8, थांबा, stop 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 stop. ताई अरे बलून दे ना अजून. शेवटचे अजून 10 सेकंद आहेत, त्याच्यामध्ये जो जास्त फोडेल तो विजेता. ठीक आहे, आता इथे जास्त स्कोर आहे, तुमचा कमी आहे. नाही नाही, शेवटचे 10 सेकंद देतो. 10 सेकंदामध्ये जो जास्त फोडेल तो विजेता. आता सध्या इथे जास्त, ठीक आहे, याच्या पुढे मी काम करतो. एक, तो टाकून दे. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. Play the song. लवकर. 10 झाले. 9, 10, इथे 11 झाले, तिकडे 9 झाले. झाले, शेवटचे 5 सेकंद. 4, 5, 3, 2, 1. तरी या ठिकाणी विजेते झालेले आहेत तुम्ही. आहात अजून, थांबू, घाबरू नका. तर पुढच्या फेरीसाठी या दाखल झालेल्या आहेत, त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता जे तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र झालात, तुम्ही थांबा. आता तुमच्यामधून आपल्याला तिसरा नंबर निवडायचा आहे, त्यासाठी आपण अजून एक गेम करणार आहोत. बाकी तुम्ही दोघी खाली बसू शकता. आणि बाकी जी मुलं होती त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण की त्यांच्यामुळे या सगळ्या जिंकल्या आहेत, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता खाली कार्यकर्ता कोणीतरी या लगेच, कार्यकर्त्यांनी लगेच या. काय नाही, सोपं आहे. मी प्रत्येकाला सहा बॉल देईन, ते बादलीत टाकायचे. सोपं आहे एकदम, काहीच कठीण नाही. सहा बॉल देईन, जे जास्तीत जास्त बादलीत बॉल टाकतील त्या जिंकतील. मागे उभं राहा. हा, इथून टाक. ए, इथे ठेव. ती त्यांच्या समोर एक ठेव. इथेच, ए, सेंटरला ठेव, सेंटर. पुढे जा, मागे जा, मागे जा, मागे जा. बस, बस. हा, एका वेळेस एक जण. ठीक आहे, इथेच उभा राहा. यांना एक एक बॉल दे. चला, म्युझिक. 1 मिनिट. 2 मिनिटाचा वेळ आहे. एक, दोन, तीन, स्टार्ट. दोन, एक आहे पण नाही. एक, दोन, तीन, चार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तीन बॉल्स त्यांनी टाकलेले आहेत. आता त्या, नाही, नाही, तीन, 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 बस. सहाच बॉल मिळतील. सहा बॉल पैकी जास्तीत जास्त बॉल जे टाकतील ते जिंकणार आहेत. ठीक आहे, आता तुम्ही तीन टाकले, त्यांनी चार टाकल्या तर ते जिंकणार, तुम्ही हरणार आहे. आता बघूया ते किती टाकतात. सहा चान्स आहेत तुम्हाला. ठीक आहे, परत एकदा, एक, सहा आहेत का?
आणि या फेरीमध्ये ज्या महिला विजेता होतील त्यांना तिसरी मानाची पैठणी मिळणार आहेत. तर बघूया आपण कोण जिंकतं या दोघींपैकी. चला, एक, दोन, तीन, स्टार्ट. चला, एक. पाय जास्त पुढे करू नका, मागे लावा पाय, पुढे मागे जास्त करू नका. दोन, मागे लावा पाय, पुढे जास्त करू नका. तीन, शेवटचा बॉल. इथे टाय झालेला आहे, 3-3 बॉल. तर आपण पुन्हा हीच फेरी कंटिन्यू करणार आहे 6 बॉलसाठी. पुन्हा एकदा बॉल द्या. हा बस, ठीक आहे. चला, एक, दोन, थोडंसं मागून, अजून मागून. हा, स्टार्ट. फक्त तुम्हाला एक टाकायचं आहे, तुम्ही जिंकणार आहात. एक व्यवस्थित टाकायचं आणि मागून टाकायचं आहे. तुम्ही जास्त पुढे येत आहे, थोडंसं मागे, थोडंसं मागे. 6 बॉल आलेत का सगळे? थांबा थांबा, मी सांगतो. 6 बॉल आलेत का सगळे? आले 6? ओके, तुम्ही याच्या पुढे येऊ नका. ठीक आहे, चला, एक पाय जास्त पुढे नका करू, इथेच ठेवायचा बस. हा, याच्या पुढे करू नका. स्टार्ट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यांना मानाची तिसऱ्या क्रमांकाची पैठणी मिळाली आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय त्यांचं नाव काय? माया तुपे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता याच्यानंतर मुख्य पैठणीचा खेळ पुन्हा एकदा गाण्यांचा काही कार्यक्रम झाल्याच्या नंतर होणार आहे. तर तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर तो खूप महत्त्वाचा खेळ असणार आहे आणि त्याच्यानंतर त्यात जे गाणी गाणार आहे त्या गाण्यांवरतीच आपण पुढे गरबा खेळणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी तयार राहायचं आणि कोणी जायचं नाहीये. आपल्या अजून मानाच्या पैठणीचा शेवटचा खेळ बाकी आहे, त्यासाठी सज्ज राहायचं.
कर बंद. मी कंटिन्यू चालतो.
जरा कार्यकर्त्यांनी लगेच आणि हे वर द्या त्यांना, जसं होतं तसं परत स्टेज पुन्हा करा. लगेच या, लगेच धावत या, धावत या, जसं होतं पुन्हा तसंच करून द्या, खुर्च्या लावून घ्या.